jayshivray. Chhatrapati Shivaji महाराजांचे आरमार. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण भिवंडी घेतल्यावर कल्याणच्या खाडीत सुमुहूर्तावर आपल्या आरमाराची पहिली पठाणे तयार केली. आरमार बांधण्याची सुरुवात झाली. पोर्तुगीज दप्तरातील आधाराप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी सन सोळाशे छप्पन्नमध्ये मराठ्यांच्या आरमाराची मुहूर्तमेढ रोवली. याचा तपशील पुढीलप्रमाणे. आदिलशहाचा बंडखोर सरदार शहाजी याच्या एका मुलाने वसई व चौलकडील प्रदेश काबीज केला असून तो बलिष्ठ झाला आहे. त्याने काही लढाऊ गलबते भिवंडी, कल्याण व पनवेल या वसई तालुक्यातील बंदरामध्ये बांधलेली आहेत. त्यामुळे आम्हास सावधान राहणे भाग झाले आहे. ही गलबते समुद्रात फिरकू न द्यावी म्हणून पोर्तुगीज कॅप्टनला आम्ही आज्ञा केली आहे की त्याने सदर गलबते बंदरातून बाहेर येऊच देऊ नयेत. असा उल्लेख पोर्तुगीज दप्तरामध्ये आढळतो. वसईस जहाज बांधणारे कुशल पोर्तुगीज कारागीर होते. त्यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली पहिली वीस लढाऊ गलबते बांधण्यास सुरुवात केली. ही जहाजे आपण सिद्दीविरुद्ध वापरण्याकरिता बांधत आहोत असे छत्रपती शिवाजी महाराजांनी जाहीर केले होते. कारण असे जाहीर केल्याशिवाय पोर्तुगीज त्यांच्या जहाजांना कल्याण भिवंडीच्या खाडीतून बाहेर समुद्रात पडू देणे शक्य नव्हते. उपरोक्त पोर्तुगीज नौशिल्प्यांच्या हाताखाली सुमारे तीनशे चाळीस पोर्तुगीज कारागीर व इतर लोक काम करत होते. बायका मुलांसकट त्यांची संख्या चारशेच्या वर होती. पुढे सोळाशे अडुसष्टमध्ये विजेयरीने एक जाहीरनामा काढून मोगल, आदिलशाही व शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये नोकरीस असलेल्या पोर्तुगीज लोकांना स्वदेशी परत जावे अशी आज्ञा केली. शिवाजी महाराजांनी आरमार एकदा तयार झाले म्हणजे सिद्दीबरोबर आपल्यालाही त्रास होणार या भीतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नोकरीतील असलेल्या पोर्तुगीज त्यांचे आरमार तयार होण्यापूर्वी नोकरी सोडून द्यावी म्हणून वसईच्या captain Antonio the Melo the Castro याने प्रयत्न केले. परिणामी ही सर्व मंडळी एके दिवशी शिवाजी महाराजांची नोकरी सोडून गुप्तपणे मुंबई व वसई येथे पळून गेली. अशा रीतीने सोळाशे सत्तावन्नच्या दरम्यान शिवाजी महाराजांची वीस जहाजे तयार झाली. सन सोळाशे सत्तावन्नच्या अखेरीस शिवाजी महाराजांच्या वाढत्या सामर्थ्याबद्दल एका पत्रामध्ये उल्लेख आढळतो की शिवाजीचे नौदलही मला भीतिदायक वाटते, कारण त्यांच्याविरुद्ध आम्ही सुरुवातीसच कारवाई न केल्यामुळे त्याने किनाऱ्यावरच किल्ले बांधले आणि आज त्याच्याजवळ पुष्कळ तारवे आहेत, पण ही तारवे मोठी नाहीत. यावरून स्पष्ट होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराची सुरुवात सन सोळाशे सदुसष्टच्या सुमारास झाली.